नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात.
आज आपण कोन व कोनाचे प्रकार हा घटक विद्यार्थ्याच्या कृतीयुक्त सहभागातून अगदी सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. कोन ही संकल्पना समजून घेत असताना आपल्याकडे जे काही उपलब्ध साहित्य आहे त्याच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने आपण कोणांचे प्रकार समजून घेणार आहोत. तर आमच्या शाळेतील वर्ग सहावीचे हे विद्यार्थी आपल्यासमोर कोन आणि कोनाचे प्रकार त्यांच्याकडे उपलब्ध असणाऱ्या साहित्याद्वारे करून दाखवणार आहेत. तर आपण पाहूया.
लघुकोन, काटकोन, विशाल कोन. लघुकोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन. लघुकोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन.
लघुकोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन.
लघुकोन, काटकोन, विशाल कोन आणि हे सरळ कोन.
लघुकोन, काटकोन, विशाल कोन.
लघुकोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन.
लघुकोन, काटकोन.